जय भीम, नमो बुद्धाय. तर आज ही गणपती पोळ मंदिर इथे जी घटना घडलेली आहे, तर त्या म्हणजे त्याच्यावर ताईकडून दोन शब्द आपण जाणून घेऊ. तर चला.
सर्वांना जय भीम. नवी मुंबईची मुलगी, आमची बहीण अक्षदा म्हात्रे या माझ्या बहिणीबरोबर जे काही प्रकरण झालं गणपती पोळ मंदिर, कल्याण शिळफाटा रोडवर, ते मंदिरात ती माझी बहीण घरात तिला खूप त्रास होता आणि जाचाला कंटाळून तिला असं वाटलं की कुठेतरी मी जाऊन बशीन शांत आणि राग शांत झाल्यावर मी वापस घरी येईन, म्हणून तिने आपला राग शांत करण्यासाठी तिने मंदिर निवडलं आणि ती त्या गणपती पोळ मंदिरात गेली मनाच्या शांतीसाठी आणि राग थंड करण्यासाठी की थोड्या वेळात सर्व काही निवळ होईल. पण तिला माहिती नव्हतं की घरात ती सेफ होती, पण ती घराच्या बाहेर पडली आणि ती तिकडे गेली. तिकडे पहिल्यापासूनच काळ बसलेला होता तिच्यावर, हे तिला माहिती नव्हतं. आणि ते नराधम त्या मंदिरात पुजाऱ्याच्या भेषमध्ये बसलेले होते, हे माझ्या बहिणीला माहिती नव्हतं. आणि ती त्या मंदिरात गेली, दिवसभर राहिली. तिच्याबरोबर पुजाऱ्यांनी चांगला व्यवहार केला, म्हणून तिला पण विश्वास वाटला की नाही, ते सगळं मी सेफ आहे. पण एक महिला ती कुठे सेफ नसते. जर ती सेफ असते तर फक्त आपल्या घरात असते. मग जर आपल्या घरामध्ये अत्याचार, अन्याय जर होत असेल तर माझं माझ्या बहिणींना एकच सांगणं आहे की आपल्याला स्वतः लढायचं आहे त्या अन्यायाविरुद्धात आणि आपण घरातून सुरुवात केली पाहिजे. जर तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या मंदिरात किंवा गार्डनमध्ये जाऊन मी बसेन आणि मी सेफ होईल, तर ही तुमची भावना चुकीची आहे. कारण महिला ही कुठे सेफ नाही आहे. जर का ती सेफ असेल तर ती फक्त घरात आहे आणि घरात जर तिच्याबरोबर अत्याचार, अन्याय होत असेल तर तुम्ही स्वतः उभं राहा, स्वतःच्या पायावर खंबीर बना आणि आपल्या अन्यायाविरुद्ध स्वतः लढा. झाशीची राणी जशी लढली त्या पद्धतीने तुम्ही लढा. जर माझी बहीण आज घरातच बसली असती तर आज ती सेफ असती, ती जिवंत असती, ती आज आपल्यामध्ये असती. तर माझं या नवी मुंबई पोलीस प्रशासनाला आणि महाराष्ट्र प्रशासनाला हात जोडून एकच विनंती आहे की जे पण अत्याचारी आहेत, ज्यांनी अक्षदा म्हात्रे माझ्या बहिणीवर जो अत्याचार केला आणि तिची दुर्दशा केली आणि तिची हत्या घडवून आणली, अशा नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी. बस एवढीच विनंती आहे माझी. आणि माझ्या महिला बहिणींना एकच सांगणं आहे की तुम्हाला कितीही राग येऊ द्या, काही होऊ द्या तुमच्याबरोबर, पण प्लीज घर सोडू नका. घरातूनच अन्यायाविरुद्ध बंड पुकारा आणि पेटून उठा. हीच, तुम्ही कुठे सेफ नाही, तुम्ही सेफ आहे तर घरातच आहे. इथून पुढे मी तुम्हाला एकच सांगेन की जीव देऊ नका, कोणत्या मंदिरात जाऊ नका, गार्डनमध्ये जाऊ नका, घरातच राहा, तुम्ही घरातच सेफ आहे. बस एवढंच बोलून मी जे प्रकरण झालेलं आहे नवी मुंबईत माझ्या बहिणीबरोबर, त्याचा मी जाहीर निषेध करते आणि सरकारकडे विनंती करते की लवकरात लवकर त्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. जय भीम.